कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन, त्रिवार मुजरा. सर्व मंडळींना श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आपण लग्न समारंभ असू द्या, वास्तुशांती असू द्या, बारसा असू द्या, डोहाळे जेवण असू द्या, वाढदिवस असू द्यात किंवा कोणताही छोटा मोठा कार्यक्रम असला तर भेटवस्तू देणं घेणं होतच असतं. आणि भेटवस्तू देणं घेणं कोणाला आवडत नाही बरे? पण त्याचबरोबर भेटवस्तू देताना मात्र आपण काही गोष्टींची काळजी घ्यायला हवी. काही वस्तू अशा आहेत की त्या भेटवस्तू म्हणून तुम्ही कोणालाही देऊ नका. तर कोणत्या आहेत त्या वस्तू, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी गुरुमाऊली या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, ही नम्र विनंती. तर मंडळी, शास्त्रानुसार काही वस्तू अशा आहेत की त्या भेटवस्तू म्हणून कधीही देऊ नका. त्यामागे कारणे सुद्धा तशीच आहेत. त्यातीलच एक वस्तू आहे ती म्हणजे धारदार वस्तू. समजा एखादी गृहिणी आहे, तिच्याकडे काही कार्यक्रम आहे, तर तुम्ही तिला चॉपिंग सेट गिफ्ट दिला, म्हणजेच पूर्ण वेगवेगळ्या प्रकारचे धारदार चाकू गिफ्ट केले, तर हे निश्चितच चांगले नाही. कात्री, चाकू, तलवार अशा प्रकारच्या कोणत्याही धारदार वस्तू शास्त्रानुसार कोणालाही गिफ्ट करू नये. तसंच आहे ज्वलनशील पदार्थांचं सुद्धा. ज्वलनशील वस्तू सुद्धा कोणालाच भेटवस्तू म्हणून देऊ नये. त्यामुळे नातेसंबंधांमध्ये संघर्ष वाढतो आणि त्याचा नकारात्मक परिणाम होतो. पाहायला गेले तर सहसा लोक देवाचे फोटो, देवाच्या मूर्त्या हे कोणत्याही कार्यक्रमाला गेले की भेट म्हणून देत असतात. पण लक्षात ठेवा की देवाच्या फोटो व मूर्तीचा योग्य तो आदर झाला पाहिजे, योग्य प्रकारे त्याची प्रतिस्थापना झाली पाहिजे. जर समोरच्या व्यक्तीकडे ती होणार नसेल तर त्या देवांच्या मूर्तीचा व फोटोंचा अपमान होईल. जर एखाद्या व्यक्तीकडे आधीच देवांचे फोटो किंवा मूर्ती असतील तर तुम्ही दिलेले फोटोंचे काय करायचे, म्हणून तो एखाद्या कपाटावर, माळ्यावर किंवा अडगळीच्या बाजूस देऊन ठेवून देईल व त्याच्यावर धूळ बसेल. यामुळे देवतांचा अपमान होतो. हे अजिबात चांगले नाही. म्हणून देवतांचे फोटो अथवा मूर्ती भेट देणे शक्यतो टाळावेच. तसेच काही लोक पाण्याशी संबंधित भेटवस्तू देतात, म्हणजेच मत्स्यालय, धबधबे इत्यादी. हे सुद्धा चांगले नाही, कारण पाणी व त्यासंबंधी वस्तू भेट दिल्यास तुम्हाला आर्थिक संकटांना सामोरे जावे लागते. नोकरी करणाऱ्या लोकांना त्याच क्षेत्रातील संबंधित वस्तू सहकार्याला भेट देण्याची सवय असते. असं करू नये, कारण व्यवसाय, नोकरी यांमध्ये अडचणी येऊ शकतात. तसेच पेन सुद्धा कुणालाही भेट म्हणून देऊ नका, कारण त्यामुळे तुमचे अनेक प्रकारचे नुकसान होऊ शकते. घड्याळ तर अगदी सामान्य आहे, कोणीही घड्याळ कोणालाही भेट म्हणून देत असतं, पण घड्याळ सुद्धा भेट म्हणून देऊ नये. तुम्ही आता म्हणाल की हे देऊ नका, ते देऊ नका, मग द्यायचं तरी काय? तर मंडळी, एखाद्याने नवीन घर बांधले असेल आणि त्याची वास्तुशांती असेल तर त्याला हत्ती किंवा हत्तीची जोडी भेट म्हणून नक्की द्या. तसेच हिंदू धर्मात हत्तीला खूपच शुभ मानलं जातं. हत्तीचा संबंध गणपतीशी आहे, म्हणून भेटवस्तूमध्ये हत्ती किंवा हत्तीची जोडी देणं हे खूपच शुभ मानलं जातं. भेटवस्तू म्हणून दिलेले हे हत्ती चांदीचे, पितळाचे किंवा लाकडाचे असावे, मात्र ते काचेचे नसावे, कारण सहज मोडतील अशा वस्तू भेट म्हणून देऊ नये. घराच्या प्रवेशद्वारावर लावण्यासाठी 7 पांढऱ्या धावत्या घोड्यांचे चित्र म्हणजे फ्रेम देणे हे सुद्धा फायद्याचे ठरते. घरात नसलेल्या घोड्यांचे चित्र घरामध्ये लावल्याने जलद प्रगती होते. असे 7 घोडे असलेले चित्र तुम्ही भेट म्हणून देऊ शकता किंवा तुम्हाला असं चित्र भेट म्हणून मिळालं तर ते खूपच शुभ मानलं जातं. घरातील महिलांना कपडे, दागिने भेट म्हणून तुम्ही देऊ शकता, त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच चांदी हा देखील सर्वात शुद्ध धातूंपैकी एक मानला जातो. शास्त्रानुसार चांदीची वस्तू घेणं व देणं याने सुद्धा माता लक्ष्मीचाच आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. शास्त्रानुसार घरामध्ये मातीची भांडी किंवा सजावटीच्या वस्तू ठेवणे शुभ मानले जाते, त्यामुळे घरात सुख समृद्धी वाढते व या वस्तू भेट म्हणून देणे हे सुद्धा खूप चांगले लक्षण मानले जाते. तर मंडळी, यापुढे भेटवस्तू देताना या काही गोष्टींची काळजी नक्की घ्या आणि आज आम्ही सांगितल्या एखादी वस्तू कार्यक्रमास आपल्या जवळील नातेवाईकांना नक्की द्या. तर मंडळी, भेटवस्तू ही खूप महागडी नसावी, परंतु ती प्रेमाने व आपुलकीने दिलेली असावी, कारण आपली ही सद्भावना या वस्तूमार्फत त्या समोरच्यापर्यंत पोचत असते आणि त्याच्या आयुष्यासाठी ही सद्भावना नक्कीच उपयोगी पडते. तर मंडळी, या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.